राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या मानधनात वाढ करण्याबाबत हा जीआर आहे. जीआर अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी 2023मध्ये अंगणवाडी सेविका व आशा सेविका आणि त्यांच्या सुपरवायझर हे सर्व कर्मचारी संपावर होते मानधनवाढीसाठी आणि वेतन लागू करण्यासाठी. कोणाच्या पदरात काय पडलं हे तुम्हाला या जीआरवरून कळणार आहे. तर आशा सेविका आणि त्यांच्या सुपरवायझर यांच्या मानधनात वाढ करण्याबाबत हा जीआर आहे. खरोखर आशा सेविका आणि गटप्रवर्तक यांचे खूप खूप अभिनंदन. तर बघूया यांच्या मानधनात किती वाढ झाली ते जीआरनुसार. जीआरची तारीख आहे 14 मार्च 2024, म्हणजेच आत्ताच अलीकडच्या काळातील हा जीआर आहे. तर महत्त्वाची माहिती तुम्हाला यातून कळणार आहे. आणि अंगणवाडी ताईंनो, आता तुमच्या पण मानधनवाढीसाठी तुम्ही संघटनेकडे मागणी करावी, कारण येत्या सप्टेंबरमध्ये पुन्हा आचारसंहिता लागणार आणि पुन्हा तुम्हाला मग काही दिवस थांबावं लागेल, म्हणून तुम्ही लवकरात लवकर आता कामी लागावं. तर आपल्या आशाताईच्या जीआरमध्ये काय आहे ते पहा. राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रमाअंतर्गत राज्यातील आशा स्वयंसेविकांना केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार एकूण 78 सेवांपैकी नियमित 4 सेवांसाठी केंद्र शासनाकडून राष्ट्रीय आरोग्य अभियानातून 2000 रुपये इतका मोबदला अदा करण्यात येतो. केंद्र शासनाच्या प्राप्त होणाऱ्या मोबदल्याच्या समप्रमाणात कमाल रुपये 2000 पर्यंत राज्य शासनाच्या निधीतून संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच गटप्रवर्तक यांनाही राज्य शासनाच्या निधीतून 3000 इतका मोबदला देण्यास संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच संदर्भ क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना राज्य शासनाच्या निधीतून अदा करण्यात येत असलेल्या अनुक्रमे दरमहा 2000 रुपये व 3000 रुपये या मोबदल्यात अनुक्रमे दरमहा 1000 रुपये व 1200 रुपये एवढी अनुक्रमे 3000 व 4200 रुपये इतकी वाढ, तसेच 500 रुपये प्रतिमाह कोविड भत्ता अदा करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. सद्यस्थितीत आशा स्वयंसेविका यांना राज्य शासनाचे दरमहा 3500 व केंद्र शासनाचे 3000 असा एकूण 6500 इतका मोबदला अदा करण्यात येतो. गटप्रवर्तक यांना राज्य शासनाचे 4700 व केंद्र शासनाचे 8775 रुपये एकूण 13,475 रुपये इतका मोबदला अदा करण्यात येतो.
तसेच संदर्भ क्रमांक येथील शासन निर्णयान्वये आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या मानधनामध्ये प्रत्येकी 1500 रुपये इतकी वाढ करण्यात आलेली असून सदर वाढीनुसार राज्य शासनाच्या निधीतून आशा स्वयंसेविका यांना 5000 रुपये व गटप्रवर्तक यांना 6200 इतका मोबदला अदा करण्यात येत आहे. कोविड महामारीचे सावट अद्यापही जगावर असल्याने त्याचा विचार करून शेवटच्या घटकापर्यंत आरोग्यसेवा देणाऱ्या आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक या घटकांच्या भूमिका महत्त्वाच्या असल्यामुळे आशा स्वयंसेविकांच्या व गटप्रवर्तकांच्या मानधनात वाढ करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या मानधनात वाढ करण्यासंदर्भात राज्य मंत्रिमंडळाच्या दिनांक 13/3/2024 रोजी झालेल्या बैठकीमध्ये पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. 1 नंबर पहा, आशा स्वयंसेविका यांना राज्य शासनाच्या निधीतून अदा करण्यात येणाऱ्या दरमहा रुपये 5000 या मानधनात दरमहा एकूण 5000 एवढी वाढ करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. गटप्रवर्तक यांना राज्य शासनाच्या निधीतून अदा करण्यात येणाऱ्या दरमहा 6200 या मानधनात दरमहा एकूण रुपये 1000 एवढी वाढ करण्यास मान्यता देण्यात आली. उपरोक्त प्रस्तावित केलेली वाढ नोव्हेंबर 2023 या महिन्यापासून देय होणाऱ्या मानधनात अदा करण्यास मान्यता देण्यात आली. सन 2023-24 या आर्थिक वर्षामध्ये नोव्हेंबर 2023 ते मार्च 2024 या कालावधीत वाढीव दराने मानधन देण्यासाठी आवश्यक असलेली 202.4 कोटी इतक्या अतिरिक्त खर्चाची तरतूद पुरवणी मागणी अथवा नियमित तरतुदीमधून करण्यास मान्यता देण्यात आली. यासाठी होणाऱ्या अंदाजे रुपये 965.48 कोटी इतक्या वार्षिक आवर्ती खर्चास मान्यता देण्यात आली. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या मानधन वाढीनंतर येणाऱ्या आवर्ती खर्चाची तरतूद आगामी अधिवेशनामध्ये अथवा नियमित तरतुदीतून करण्यास मान्यता देण्यात आली. सदर योजना सन 2023-24 या वित्तीय वर्षात दिनांक 1/11/2023 पासून अंमलात येईल व त्यानुसार आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सदर वाढीव मानधन दिनांक 1/11/2023 पासून 22/10 H015 या लेखा शीर्षातून अदा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर शासन निर्णय हा मान्य मंत्रिमंडळाच्या दिनांक 13/3/2024 रोजीच्या झालेल्या बैठकीच्या अनुषंगाने दिनांक 13/3 रोजीच्या इतिवृत्ताच्या अनुषंगाने निर्गमित करण्यात येत आहे. तर अशा प्रकारे आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना मानधनवाढ देण्यात आलेली आहे राज्य शासनाकडून आणि केंद्र शासनाकडून. तर सर्व आशाताई आणि त्यांच्या सुपरवायझर यांना पुन्हा एकदा शुभेच्छा आणि अशाच प्रकारे शासनाने दिलेल्या शब्दानुसार आशा सेविकांच्या पगारात झालेल्या वाढीच्या दुप्पट अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वाढ व्हावी अशी इच्छा व्यक्त करते आणि त्याप्रमाणे सर्व अंगणवाडी सेविका व त्यांच्या संघटनांनी प्रयत्न करावा ही विनंती करते. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्या आशा मैत्रिणींपर्यंत आणि सुपरवायझरपर्यंत पोहोचवा आणि भरपूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना खूप खूप धन्यवाद.